नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा दमदार अपडेटमध्ये. महत्त्वपूर्ण आनंदाची अपडेट आहे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी गृह विभागातर्फे 17,000 पोलिसांची भरती. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सकाळच्या ऑफिशियल वेबसाईटवरून ती अपडेट दाखवली होती, व्हिडिओ बनवला होता आपल्या चॅनलवर, तो व्हिडिओ आहे कालच्या तारखेचा. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली होती सकाळची, तर त्या संदर्भाची ती अपडेट आलेली होती, ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. पहा, तर आजच्या पेपरमध्ये ही अपडेट आलेली आहे, सोलापूरच्या मेन्समध्ये मेन पेपरमध्ये आलेली आहे मित्रांनो, जिल्हा पेपरमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो या ठिकाणी पहा, आचारसंहितेपूर्वी प्रसिद्ध होणार जाहिरात आणि यामध्ये पहा जून जुलैपर्यंत काय भरती पूर्ण करण्याचे नियोजन. मित्रांनो संपूर्ण माहिती आपल्याला अपडेट मिळेलच या संदर्भाचा, GR वगैरे जे काही येईल ते, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो असंच आपल्या चॅनलवर बनून राहा. तर मित्रांनो पहा या ठिकाणी काय दिलेले आहे, अशी होणार नवीन पदभरती, पदनाम दिलेलं आहे मित्रांनो, पदाचे नाव आणि पदातील भरतीतील पदे. पहा या ठिकाणी जेल पोलीससाठी मित्रांनो पहा किती आहेत जागा, 1900. SRPFसाठी पाहू शकता 4800 जागा आहेत. पोलीस शिपाई यासाठी पहा 10,300 आणि एकूण असे 17,000 पदे आहेत मित्रांनो. त्याचबरोबर ठळक बाबी दिलेल्या आहेत यामध्ये की कशा पद्धतीने ही भरती होणार आहे. यामध्ये पहा पहिल्या क्रमांकाचा मुद्दा आहे राज्यातील 10 पहा पोलीस प्रशिक्षण केंद्रातील नवप्रविष्ट कर्मचाऱ्यांचे पहा प्रशिक्षण नुकतेच पूर्ण झाले असून 26 फेब्रुवारीपासून काय उर्वरित 6,000 जणांची काय प्रशिक्षण सुरू होईल, उर्वरित जे 6,000 आहेत. आणि नोव्हेंबरमध्ये प्रशिक्षण संपल्यानंतर नवीन भरती झालेल्यांना काय प्रशिक्षण सुरू होईल. म्हणजे 26 फेब्रुवारीपासून जे उर्वरित आहेत मित्रांनो मागच्या भरतीचे 6,000 त्यांना प्रशिक्षण दिले जाईल आणि नोव्हेंबरमध्ये संपल्यानंतर काय नवीन भरतीमध्ये जे विद्यार्थी येतील त्यांना प्रशिक्षण दिले जाईल. 2 नंबरचा मुद्दा पहा मित्रांनो, 8 दिवसात काय जाहिरात एकत्रित प्रसिद्ध होईल. त्यानंतर पहा जुलैमध्ये सर्वांचीच काय एकाच वेळी परीक्षा होईल जुलैमध्ये. आणि मित्रांनो जुलैमध्ये काय एकत्रित परीक्षा होणार आहे आणि पहिल्यांदा काय मैदानी चाचणी राहणार आहे. पहा पहिल्यांदा मैदानी चाचणी राहणार आहे आणि त्यानंतर लेखी परीक्षा. उन्हाळ्याच्या पहा उन्हाळ्यामुळे काय मैदानी चाचणी काय उन्हाळ्यामुळे काय मैदानी चाचणी जून जुलैमध्ये घेतली जाणार आहे, म्हणजे ऊन असते ना त्यामुळे. तर तिसरा मुद्दा पहा, आचारसंहितेपूर्वी काय जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे आणि गृह विभागाच्या त्या दृष्टीने नियोजन केलेले आहे. गृह विभागाने आठवडाभरामध्ये काय एकत्रित जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, त्यात जवळपास 17,000 पदे रिक्त आहेत मित्रांनो. चौथा मुद्दा पहा मित्रांनो, राज्यातील सर्वच प्रशिक्षण केंद्राची क्षमता आता वाढणार आहे. 10 प्रशिक्षण केंद्राची क्षमता किती होणार आहे मित्रांनो, पहा क्षमता 6,000 होती आधी, तर मागच्या वेळी ही काय 8,600 करण्यात आली, आता ती आणखी 5,000 वाढवण्यात येणार आहे मित्रांनो. 5,000 म्हणजे 8,600, तर वरचे बघा 5,000 किती 13,600च्या जवळपास ही संख्या होणार आहे मित्रांनो आता एका प्रशिक्षण केंद्राची अशी. तर अशा पद्धतीने ही भरती होणार आहे मित्रांनो. तर आपल्याला ही अपडेट कळाली असेल. तर मित्रांनो या भरतीचे नेमके कारण काय पहा, तर यामध्ये काय प्रत्येक जिल्ह्याची लोकसंख्या वाढलेली आहे, गुन्हेगारी देखील त्याच पद्धतीने वाढलेली आहे आणि त्या लोकसंख्येच्या दृष्टीने काय पोलीस भरती केली जाणार आहे. लोकसंख्या मागे किती पोलीस राहायला पाहिजे त्या दृष्टिकोनाने ही पोलीस भरती होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो पोलीस स्टेशनची पण संख्या वाढणार आहे, ज्यामुळे की आपली ही भरती जास्तीत जास्त संख्येने यावेळेस होणार आहे. आणि यामध्ये पहा मित्रांनो, राज्यभरात अंदाजे 1300 ठाणे वाढीचे प्रस्ताव आहे मित्रांनो. पोलीस ठाण्यांचे काय वाढीचे 1300 जवळपास 1300च्या जवळपास पोलीस ठाण्याचे काय निवेदन प्राप्त झालेलं आहे मित्रांनो गृह विभागाला. अशा पद्धतीने काय भरती होणार आहे. आणि काही पोलिसांची सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, त्यानंतर अपघाती मृत्यू, सेवानिवृत्त, त्याचबरोबर काही अशा पद्धतीचे रिटायरमेंट आहे समजा. त्या अनुषंगाने ही अधिकृत माहिती आपल्याला समजली असेल मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, आपण आणखी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच अपडेट आपल्याला इथे मिळत राहतात. येणारा GR काय येईल ते आपल्याला याच व्हिडिओवर आपल्या याच चॅनलवर पाहायला मिळणार आहे, त्यासाठी सबस्क्राईब करा मित्रांनो. लाईक करत चला, कारण खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, तर लाईक करत चला. अशाच अपडेटसाठी बनून राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.